चला मंडळी, चला गणपती बाप्पा.
हाय Hi guys.
तर नमस्कार मंडळी, मी अजय भायजे म्हणजेच तुम्हा सर्वांचा लाडका कोकणचा सुपुत्र पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं जीवन सुख आणि समृद्धीचं जावो आणि हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आम्ही आता चाललोय गणपती बाप्पाला आपल्या घरी आणण्यासाठी. तर मंडळी, आज गणपती बाप्पाचा पहिला दिवस आहे. आम्ही सगळेजण गणपती बाप्पाला आपल्या घरी आणायला निघालोय. आणि बघा इकडे सगळे आमचे भावकी आता पूर्ण येणार आहे. आमच्या भावकीतले सगळेजण, एक तर काका आहे, इकडे आप्पा आहे, इकडे पिंटू आणि इकडे पप्पा बसलाय पाठ घेऊन, <laughs> भटजी बुवा. आणि आता सकाळी वाजलेत 8 वाजलेत, 8 वाजलेत. आम्ही सगळेजण आता गणपती बाप्पाला आपल्या घरी आणायला निघालोय. आज गणपती बाप्पाचं आपल्या घरी आगमन होणार आहे. हे बघा, आणि चला खाली अर्धे जण खाली उभे आहेत. तर आज सगळेजण आनंदी आहेत आणि गणपती बाप्पाचा आज पहिला दिवस आपल्या घरी, आज गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. तर सगळेजण आनंदी आहेत. सगळ्यांनी आपल्या घरोघरी सजावट देखील केली आहे बाप्पाच्या आगमनासाठी. आणि आता गणपती बाप्पाला आम्ही आमच्या घरी आणायला निघालो आहे. तर चला बघूया आजचा हा गणपती बाप्पाला घरी आणण्याचा प्रवास कसा असेल. सगळेजण इकडे तयारीत आहेत, हे बघा.
हॅलो, आगे ना हॅलो.
या मंडळी, या मंडळी या. तर मंडळी, आता आम्ही आलोय हायवेला खाली आणि आता इथून 2 मिनिटाचं अंतर आहे. हे इकडे सगळे आपल्या वाडीतली मंडळी आहे, ते पण तिकडे चालले गणपती बाप्पाला घेण्यासाठी. तर हिरवागार निसर्ग गणपती बाप्पाच्या आगमनासाठी सज्ज झाला आहे. तसेच कोकणातला प्रत्येक चाकरमानी, प्रत्येक कोकणकर गणपती बाप्पाला घरी आणण्यासाठी आनंदी झाला आहे, उत्सुक झाला आहे. आम्ही आता इथे उतरतोय हायवेला लागतच आणि इथून गणपती बाप्पाला आपल्या घरी घेऊन जाणार आहोत आम्ही.
मग
पप्पा वरती.
होय. हा.
न्यूजवर पाठव.
पाऊस पण होती तेवढ्या.
होय, पाऊस आला, पाऊस अंदाज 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 पाऊस येईल जाईपर्यंत.
माझ्या हातात. नाही, बरोबर, चल.
तो टाइम म्हणून काढला नाही ना गाडी थांबवला.
ते मग रिक्षा पण अशी आडवी होती.
तर मंडळी, आताच आम्ही गणपती बाप्पाला घेऊन आमच्या घरी निघालोय आणि सगळेजण खुश आहेत. इकडे बघा, गणपती बाप्पांना आम्ही या गाडीमध्ये बसवले आतमध्ये मूर्त्या आणि आता घरी जाऊन मकरामध्ये बसवायचं आहे आणि पूजा वगैरे करून गणपती बाप्पाला पूजेला लावायचा. आज पहिला दिवस आहे. असाच प्रत्येकाच्या गावोगावी कोकणकर आज आनंदी असणार आहे, कारण प्रत्येकाचा लाडका बाप्पा प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाच्या माझघरावर, प्रत्येकाच्या घरोघरी विराजमान होणार आहेत आणि सगळेजण सगळीकडे आनंददायी वातावरण आहे. अशा आनंददायी वातावरणामधून गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत. तर आता 7 दिवस, 6 दिवस पूर्ण कोकणामध्ये आनंददायी उत्सव असणार आहे, जे 7 दिवसाचे गणपती असतात त्या ठिकाणी, आणि 7व्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन होतं. परंतु आता हे 6 दिवस असतात ते सगळेजण आनंदाने साजरी करतात, सगळेजण आनंदी असतात. इकडे तिकडे प्रत्येक बोलतात ना, ते गाणं आहे ना, जिकडे तिकडे चोहीकडे नामाचा गजर चाले, तसंच काहीसं रूप आपल्या कोकणामध्ये बघायला मिळणार आहे आपल्याला या 7 दिवसामध्ये.
काही ठिकाणी अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा असतात, तर त्या ठिकाणी देखील तोच उत्साह असतो. परंतु या 7 दिवसामध्ये कसं प्रत्येकाच्या घरोघरी गणपती बाप्पा विराजमान झालेला असतो, तर सगळेजण आनंद असतो, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद असतो. आणि चला, गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बॅलन्स घेतल्याशिवाय वरती एक हात लाव जरा रुपये
गणपती बाप्पा
सोडू
गणपती बाप्पा.
लवकर बॅलन्स घ्या
गणपती बाप्पा.
खाली पकडा, पुढे गेला नाही.
नाही माग, मग आता मागं होईल. नाही मागं होईल.
गणपती बाप्पा
असा बॅलन्स नाही भेटत.
माग आहे, वजन माग आहे.
हा मांग आहे पुढे घे. बघ आम्हाला दिसत नाही ना पुढे.
होय.
थांबा आधी बघ, हात लागलाय ना, आता हात लागला बघ.
हा. हा, बस बस, हा
हे बरोबर
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा.
मोरया. गाड्यामध्ये
वरती लागला बघ.
हा, खाली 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 हा.
गेल्या वर्षी पाठात राहत नव्हती.
ते बाहेर अडकेल मग.
तुला काय आहे तिथं काय नाही.
अजून एका वरती काही ते उतरले पडत तिकडनं.
सोड.
कोण
त्या गणपतीचा घरात गेला तर इकडं मागा कसं काय?
उंचीला कमी.
गणपती बाप्पा कमी करा. होय.
मोरया. वरडा.
जा कुठेतरी दोन चार बघ कुठं आहे.
युक्ता.
हा इथं.
बारीक कमी होते ना तरी चालते.
टावी ठेव मग इकडे आगेर विसर्जन करा. ते पिशवी कुठं आहे? ए पिंटो, पिशवी काय गेलीस? तिथे ठेवती कपाटात टाकून देशील नंतर आठवण. कुठं आहे? ठीक आहे, कपाट ठेव. ते कुठे आणली?
या माझ घरा पाहण्या तुला कोकणातुरला, या माझ घरा पाहण्या तुला कोकणातुरला, सारा कोकणातुरला. लई आवडतो तू मला रगणा गौरीच्या नंदना, लई आवडतो तू मला रगणा गौरीच्या नंदना. लई आवडतो तू मला रगणा गौरीच्या नंदना, लई आवडतो तू मला रगणा गौरीच्या नंदना. नाना रूपे तुझी महाकाया तुझी माया रे विश्वाची, तुझी माझ्यावरी माझी तुझ्यावरी प्रीत ही जन्माची, प्रीत ही जन्माची, प्रीत ही जन्माची. गाव हा सारा होऊन गोळा तुझ्या गाव हा सारा होऊन गोळा तुझ्या आगमनाला, देवा तुझ्या आगमनाला.
तर मंडळी आता गणपती बाप्पा घरी विराजमान झालेत आणि इकडे आमचा नाश्ता तयार होतोय. इकडे नाश्ता आहे बघा आज पहिल्या दिवशी. आणि हे बघा इकडे बैलांना चार कापून आले. आई काय करतेस? आई बघा, आई कोंबड्यांकडे बघते. कोंबड्या बघा किती आहेत इकडे आतमध्ये असतात. दाखवल्या.
व्हिडिओ कर मी आता. मी पण दिसलं पाहिजे. गरम आहे.
तर अशा प्रकारे मंडळी गणपती बाप्पाचं आपल्या घरी आगमन झालं आहे. गणपती बाप्पा आपल्या घरी आलेत. आता गणपती बाप्पाची मूर्ती हॉलमध्ये स्थानापन्न केली. त्याच्यानंतर थोड्या वेळाने पूजा वगैरे करून गणपती बाप्पाची मूर्ती मखरामध्ये विराजमान केली जाईल आणि गणपती बाप्पाचं मखरामध्ये <clears throat> आज स्थापना केली जातात. पहिला दिवस गणपती बाप्पाचा आपल्या घरी. तर इथून 5 दिवस 6 दिवस आज प्रत्येकाच्या घरोघरी आनंददायी उत्सव असतो आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंद असतो. आणि 7 दिवस प्रत्येक कोकणकर प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा येतो, तो प्रत्येक माणूस प्रत्येकजण आनंदी असतो. या 7 दिवसामध्ये <clears throat> पूर्ण कोकणामध्ये जिकडे तिकडे चौकडे नामाचा गणपती बाप्पाच्या नामाचा गजर चालू असतो. सगळेजण आनंदी असतात. जाकडी असो, भजन असतो, आरती असो, सगळ्यांचा गजर चालू असतो. सगळेजण खुश असतात त्याच आनंदामध्ये. हा निसर्ग देखील सज्ज होतो आणि त्या निसर्गाच्या या सुंदर वातावरणातून गणपती बाप्पाचं आपल्या घरी आगमन होतं, त्याच्यामुळे सगळेजण आनंदी असतात. तर असेच हे 7 दिवस सगळ्यांचे सुखाचे आणि समृद्धीचे जावोत अशी मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. तर अशा रीते आजचा हा गणपती बाप्पाला घरी आणण्याचा जो आपला जो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न होता तो व्हिडिओ आता मी इथेच थांबवतोय. आता इथे आता गणपती बाप्पाची घरी पूजा वगैरे होईल. दुर्वा फुलं वगैरे सर्व घेऊन आलेत, ते सगळे गणपती बाप्पाची पूजा वगैरे व्यवस्थित झाली की त्याच्यानंतर नाश्ता वगैरे चालू आहे. नाश्ता वगैरे करून झाला की त्याच्यानंतर दुपारी नैवेद्य वगैरे सगळं दाखवून झालं की दुपारी जेवण वगैरे होईल आणि संध्याकाळी पुन्हा आरती किंवा जाकडी वगैरे असं काय प्रत्येकाच्या गावोगावी प्रत्येकाच्या घरोघरी कार्यक्रम चालू असतोच गणपती बाप्पा आले की. तर असा हा दिवस असेल आजचा. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि असंच आपल्याला सपोर्ट करत राहा. मी माझ्या 2 गाणी देखील आली आहेत. गेल्या वर्षी, आदल्या वर्षी एक होतं, त्याच्या गेल्या वर्षी आणि आता एक, या वर्षी 3 गाणी, ह्या वर्षी 2 गाणी काढली आहेत, अशी 4 गाणी आहेत गणपती बाप्पाची. तर ती देखील माझ्या चॅनलवरती 3 गाणी आहेत. एक चॅनल आहे मी कोकणी दिनेश या जे मराठी यूट्यूब चॅनलवरती ते एक गीत आहे. तर त्या गाण्याला देखील तुम्ही भरपूर सपोर्ट केला, तसाच सपोर्ट तुमचा कायम राहू देत. आणि असंच मला तुमचं ज्या कमेंट असतील, काय प्रतिसाद असेल माझ्यामध्ये नक्की पोहोचवा, जेणेकरून मला अजून एनर्जी येईल. मला असं वाटेल की हां तुमचा सपोर्ट चांगला आहे माझ्या पाठीमागे. तर असा सपोर्ट करत राहा. आणि मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो की असंच मला देखील यश मिळवून दे आणि माझ्या पाठीशी कायम उभा राहा बस. आणि सगळ्या भक्तांना, तुझ्या सगळ्या भक्त तुझे जे जेवढे पण भक्त आहेत त्या सगळ्या भक्तांना आनंद देतो, त्यांच्या मनातल्या इच्छा सगळ्यांच्या पूर्ण कर, असं पहिल्याच दिवशी मी तुझ्या चरणी प्रार्थना करतो. आणि हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर पुन्हा एकदा व्हिडिओला जोरदार लाईक करा. Bye bye. Ganpati Bappa Morya.